या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. भारतीय महिला बेसबॉल संघाची कर्णधार रेश्मा पुणेकर हिचं येवल्यात जंगी स्वागत करण्यात आलं. भारताची पहिली महिला बेसबॉल संघाची कर्णधार रेश्मा पुणेकर या येवला दौऱ्यावर आल्या असता नागरिकांनी त्यांचा भव्य सत्कार केला. मेंढपाळाची मुलगी आज भारताची कर्णधार झाली या वाक्यानं संपूर्ण येवला अभिमानाने भारावून गेला. महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीनं येथील महिलांनी हळदी कुंकू लावत रेश्माचं स्वागत केलं. या प्रसंगी रेश्माने ग्रामीण भागातील मुली ह्या मोठी स्वप्न पाहायला हवीत, आपण कुठून आलो हे महत्त्वाचं नाही, मात्र कुठे जायचं आहे हे मेहनतीवर ठरत असतं, असं प्रतिपादन केलं. या स्वागत समारंभाप्रसंगी दत्तात्रय वैद्य, बबनराव साळवे, सुदाम सोनवणे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी रेश्मा पुणेकर, भारतीय बेसबॉल संघाचे कर्णधार. अ, खरं तर मी चायना या देशावरून खेळून आले आणि शिर्डी या ठिकाणी विमानतळावरती उतरल्यानंतर ना अ, माझे काका अ, मच्छिंद्र बिडगर हे मला अ, येवला या ठिकाणी घेऊन आले. आणि खरं तर अ, ज्यावेळेस मी इकडच्या भागामध्ये येते, नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा मनमाड तालुक्यामध्ये येते, त्यावेळेस मला या ठिकाणी आल्यानंतर ना लोकांचं अगदी भरभरून प्रेम मिळत असतं की ते जी आपुलकी असते, जी जिव्हाळा असतो, ती या ठिकाणी मला मिळत असतो ना. ना कुठलं रक्ताचं नातं आहे ना काय आहे, तरीसुद्धा त्यामध्ये एवढं अ, मोठा आपुलकीपणा असतो. आणि मी खेळून आल्यानंतर ना मला या ठिकाणी अ, जो मानसन्मान दिला आणि मला यथोचित असा मानसन्मान देऊन मला त्यांनी अ, माझा अ, मला गौरवण्यात आला, त्याचा मला खरंच मनस्वी आनंद होतो. मी सगळ्या अ, येवलेकरांचं आभार मानेन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.